तर सांगलीकरांनी सुद्धा त्यांच्या अपेक्षा मांडलेल्या आहेत. सुधीर गाडगीळ हे सलग तिसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. सांगली मतदारसंघातून ते विजयी झाले. त्यानंतर या मतदारसंघातील नागरिकांनी त्यांच्या अपेक्षा या जय महाराष्ट्र समोर मांडलेल्या आहेत. सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी हॅट्रिक केल्यामुळं सांगलीकर जनतेकडून त्यांच्याबद्दलच्या अपेक्षा वाढल्यात. सांगलीकर जनतेच्या आमदार सुधीर गाडगीळ यांच्याकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत पाहूयात.
आमदारांकडून मोठे ग्राउंड व्हायला पाहिजे आणि शिवाजी स्टेडियम, आंबेडकर स्टेडियम यासारखे मोठे ट्रॅक व्हायला पाहिजे.
आमच्या रिक्षावाल्यांसाठी जे आपल्याला इथं आता स्टॉपला जागा आहे तरीसुद्धा इथं बेकायदेशीर वाहने लावली जातात. त्यासाठी आम्हाला एवढी जागा आम्हाला कायमची मोकळी करून मिळावी आणि जे आपल्या रोडला खड्डे किंवा जे कचरा, घाण, पाण्याची सोय नाही, ही सोय व्हावी अशा आमचे आमदारांकडून अपेक्षा आहेत.
आमची एवढी अपेक्षा आहे की आमदाराकडून की सांगलीमध्ये चांगलं नाट्यगृह व्हावं, सांगलीमध्ये पार्किंगची व्यवस्था व्हावी, रस्ते चांगले व्हावं, गल्लीबोळात चांगली गटाऱ्यां चांगले सुविधा यावे.
सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी निवडणुकीमध्ये युवकांसाठी रोजगार निर्मिती करणार आणि विमानतळाचा प्रश्न मार्गी लावणार हा मुद्दा उपस्थित केला होता. तर मला खात्री आहे सुधीरदादा गाडगीळ सांगलीतील युवकांसाठी चांगला उद्योग उभा करतील सांगलीमध्ये MIDCमध्ये आणि युवकांच्या हाताला काम मिळवून देतील आणि सांगलीकरांसाठी विमानतळाचा प्रश्न मार्गी लावतील असं मला वाटतंय.
काय महागाई जरा कमी व्हावी, रस्ते बिदे व्हावा, पुराचा प्रश्न सुटावा, ही मागणी आहे आमदार साहेबांना.